नमस्कार, आज आपण नेपाळ या देशाला भारतातील कोणत्या राज्यांच्या सीमा लागून आहेत हे बघणार आहोत. तर पहिले हे लक्षात घ्या की नेपाळचा आकार कसा आहे. नेपाळचा आकार आकार पूर्ण आयताकृती आहे, हे नीट लक्षात ठेवा. नंतर नेपाळला पाच राज्यांच्या सीमा लागून आहेत. ट्रिक्सची काही गरज नाही आहे, कारण एकदा आपण मॅप तुम्ही समोर ठेवा, मॅप बघितला आणि मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने लक्षात ठेवलं तर आपल्या लगेच लक्षात राहून जातं. तर नेपाळचा आकार कसा आहे? आयताकृती आहे. मग नेपाळच्या पश्चिम बाजूला नेपाळच्या पश्चिम बाजूला आपलं उत्तराखंड राज्य आहे. नेपाळच्या दक्षिण बाजूला उत्तर प्रदेश येतो आणि बिहार येतो आणि नेपाळच्या पूर्व बाजूला आपला पश्चिम बंगाल येतो आणि सिक्कीम येतो. इथे विसरण्याचे चान्सेस कोणते असतात? तर पश्चिम बंगालचे. तर पश्चिम बंगालचा आकार नीट लक्षात ठेवा. पश्चिम बंगालचं टोक असं वरपर्यंत गेलेलं आहे, तर त्यामुळे पश्चिम बंगाल आपल्याला कन्फ्यूज करू शकतो. त्यामुळे पाच राज्य कोणते? तर नेपाळच्या पश्चिम बाजूला आपला उत्तराखंड येतो, दक्षिण बाजूला उत्तर प्रदेश आणि बिहार येतो, त्याच्यानंतर पूर्व बाजूला आपला पश्चिम बंगाल येतो आणि आपलं सिक्कीम राज्य येतं. धन्यवाद.